नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार युट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा मी मित्रांनो नवीन वर्ष आता तुम्हाला मी धुळे म्हैस बाजारामध्ये आलेलो मित्रांनो. एक नंबर म्हशी या ठिकाणी विक्रीसाठी आलेल्या आहेत मित्रांनो. या म्हशी संपूर्ण सेल झालेल्या आहेत. क्वालिटी पहा तुम्ही, एक नंबर आहे. दोन हजार पंचवीसचं मॉडेल या ठिकाणी सेल झालेलं आहे आणि संपूर्ण म्हशी या विक्री झालेल्या आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी, एक नंबर क्वालिटी. ते दोन हजार पंचवीसचे मॉडेल नवीन वर्षाची या ठिकाणी सुरुवात झालेली आणि बाजारामध्ये खतरनाक म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो. पाहू शकता या ठिकाणी म्हशी पाहू शकता, एक नंबर म्हशी आलेले आहेत. जर कोणाला मित्रांनो जर यांनाकडे जर म्हशी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर खतरनाक.
दौलताबाद जाएंगी, दौलताबाद खालिद
बरोबर जा रे, सेल हो गई म्हैस दौलताबाद में.
दौलताबाद.
तर मित्रांनो संपूर्ण म्हशी या सेल झालेल्या आहेत, दौलताबादमध्ये गेलेल्या आहेत. किस किस भावने द्या? लेने वाला कोण है?
खालिद.
खालील भाई. का काय खरेदी का किती?
काठियावाड़.
काठीवाड की खरेदी, बरोबर. कैसे बेचे?
है ये दो लाख साठ हजार के भाव तीनों
बेचा कैसा? दो लाख साठ हजार के भाव में तीन, बरोबर. मित्रांनो दोन लाख साठ हजारच्या भावाने तिघी म्हशी विक्री झालेली आहेत मित्रांनो, पाहू शकता. हे गाभण ते किती नो?
तीनों क्या बना है?
कितना दिन लगे अभी?
ये अभी ले लेंगे दो तो चार चार दिन.
दो दो चार चार दिन. और इससे दोनों हाँ एकावन्न हजार का पाडा आहे.
इक्यावन हजार का पाड़ा, इक्यावन हजार का पाड़ा.
हाँ ये मेल है, मेल
मेले का फीमेल आहे? मेल आहे. तर मित्रांनो एकावन्न हजारचा हे बघू शकता पाडा आहे. जर कोणाला अभि खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. एकावन्न हजारला द्यायचा आहे. क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी. दो हजार पच्चीस का मॉडेल तुम्हारे पास आज.
दो हजार पच्चीस का मॉडल, नया मॉडल.
गिर का आहे का?
छह
बरोबर मित्रांनो, गिर आहे.
पच्चीस का मॉडल छह पाड़ लीजिए.
हे छेदात आहे, बरोबर मित्रांनो, छेदात आहे.
छह दांत है अभी.
कितना दिन लेगी सेठ अभी?
ये ये तो चार पाँच दिन ले लेगी थोड़ा.
चार पाच दिन लेगी. दोनों टाइम का अंदाज मिल कितना देंगे?
हाँ दोनों टाइम का मिल्क अट्ठाईस लीटर की इसकी कसम खाई ले, अट्ठाईस लीटर की.
दोनों टाइम का, बरोबर. दातों में कैसे होंगे अभी?
ये छह दांत है अभी, छह दांत है.
दातों में छह दात होंगे अभी. मित्रांनो दाताला सहा दात आहेत, दोघी टाइमला अठ्ठावीस लिटर दूध देणार आहे. क्वालिटी पाहू शकता, दोन हजार पंचवीसचं मॉडेल आहे मित्रांनो. हे गिर काय ना? गिर गिर मित्रांनो, गिरमध्ये क्वालिटी पहा मित्रांनो.
गिर ओरिजिनल ये पुष्पा का ब्रांड है, पुष्पा लाल चंदन.
पुष्पा काय ब्रँड आहे बरोबर मित्रांनो. क्वालिटी एक नंबर मित्रांनो. दोन लाख एकावन्न हजारच्या भावाने तिघी म्हशी सेल झालेल्या आहेत. क्वालिटी एक नंबर मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी. हे कशी दो नंबर वाली? दो नंबर वाली ये मालिक आप हो.
जी मालिक है
हाँ सोनू
नाम क्या सर अपना? सोनू भाई. कितने भैंस लाए थे आप?
नो
नौ लाए थे. का की खरेदी होती अपने वाली?
पोरबंदर की
पोरबंदर की खरेदी होती है, बरोबर. अपने पास भैंसों की गारंटी क्या देते हो आप?
वो अट्ठाईस लीटर, चौबीस लीटर, पच्चीस लीटर.
और गाबन की और बोली होती है, बरोबर.
गाबन की भी बोली रहती.
ये दांतों में कैसे दो दो नंबर वाली? दांत
ये भी सात आते हैं,
तीनों छह छह दांत है तीनों,
दांतों में छह दांत होती है.
तीनों पाली छह सात.
इसका कितना दिन बाकी है?
इसको भी अभी है आठ दिन.
आठ दिन ले लेगी.
आठ दिन लेंगी. ये दोनों टाइम का दूध कितना देंगे अभी?
ये भी कम से कम देगी अट्ठाईस लीटर.
अट्ठावीस लिटर देंगे, बरोबर. दोन लाख एकावन्न हजार के भाव तीनों बेच डाला है आपने, बरोबर. मित्रांनो क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. क्वालिटी एक नंबर म्हशींची पाहू शकता आपण. जर कोणाला मित्रांनो यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. व्यवहार चांगला यांचा आला आणि एक नंबर म्हशी यांच्याकडे विक्रीसाठी आलेले असतात. क्वालिटी पाहू शकता, दोन हजार पंचवीसचं मॉडेल आहे.
दो हजार पच्चीस का नया मॉडल, जिसको चाहिए अपन के देंगे ऐसी भैंसा.
हाईट वगैरे पहा, एक नंबर खतरनाक. बरोबर. तर मित्रांनो, जर कोणाला अशा म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे, तर या तुम्ही खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी, पाहू शकता.
ये से, अपने सेठ है.
ये सेठ है, इसका माल है.
हे सेड आहे का?
हाँ.
बरोबर. तर मित्रांनो, जर कोणाला या म्हशी खरेदी करायची असेल तर यांच्याकडून खरेदी करा. क- काही पाहू शकता या ठिकाणी.
ये काठी हाँ, ये काठी
काठेवाड की सेड आहे. नाम क्या सेठ आपल्याला?
याकूब.
याकूब, बरोबर.
पोरबंदर.
पोरबंदर के आप?
नहीं, उपलेटा के.
ऐसी असं आहे का? बरोबर. मित्रांनो, बघा, उकल्याचे जर कोणाला या ठिकाणी म्हशी खरेदी करायची असेल तर या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. अतिशय टॉप क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर देणार. तुम्हाला जर अशी म्हशी खरेदी करायची असेल तर नक्की या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. <laughs>
पप्पी सेठ बघा.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी दोन हजार पंचवीसचं मॉडेल. मित्रांनो, अशा म्हशी जर आपल्याला खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. क्वालिटी पाहू शकता आपण.
बाबला बाबला ले बाबला बाबला लो एंड इसका एंड लो.
लेंच लगा, लेंच
हे पहा मित्रांनो, दोन लाख एकावन्न हजारच्या भावाने विक्री झालेली आहेत. पाच पाच सहा सहा दिवस बाकी मशीनना.
घुमा
घुमा. मैं मैं पहन लिया है इन सबसे.
घुमा जरा सीमो घुमा.
हे पहा.
पप्पी ले रही.
मालकी ने ले ले.
मालकिन ले ले मालकिन.
चलो पाणी पिला पिला के दे.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे पाहू शकता. एक नंबर म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत मित्रांनो. तुम्हाला जर यायचं असेल खरेदीसाठी तर तुम्ही धुळे मार्केटमध्ये येऊ शकता. दोन हजार पंचवीसचा मॉडेल मित्रांनो, एक नंबर आहे वगैरे, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तर मला त्यांनी खास व्हिडिओ बनवण्यासाठी या ठिकाणी बोलवलं आहे. तर तुम्हाला जर या ठिकाणी म्हशी खरेदीसाठी यायचं असेल तर मी व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकणार आहे. क्वालिटी पहा मित्रांनो, नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे आणि क्वालिटीच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. एक नंबर व्यवहार आहे. जर कोणाला या ठिकाणी खरेदीसाठी यायचं असेल तर येऊ शकतात आपण या ठिकाणी. क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे, टॉप मॉडेल एकदम. दोन हजार पंचवीसचा मॉडेल आहे. क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर एकदम खतरनाक. गिर जातीमध्ये म्हशी आहेत मित्रांनो.
नंबर बोल दे अपना सोनू.
सेठ, अपनी हफ्ते में गाडी कितनी आती?
अपनी हफ्ते में एक गाड़ी आती.
एक गाडी आती, बरोबर. मित्रांनो, हफ्त्यामध्ये एक गाडी येते मित्रांनो यांचीवाली. एक नंबर क्वालिटीच्या म्हशी असतात. तर सेठ, अपना नाम और मोबाइल नंबर बोलो.
मेरा नाम Sonu, nine five seven nine one double zero four double three.
चौबीस घंटे अपने यहाँ पे दावन होते हैं. कभी भी किसान आया तो ऐसी भैंस आपको दे सकते हो.
हाँ, चौबीस घंटे दे सकते हैं. हाँ,
बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटीच्या म्हशी असतात, एक नंबर म्हशी असतात. जर कोणाला करायचं असेल तर हां.
अपना गोटा नंबर एक उनचालीस.
एकोणचाळीस गोटा नंबर है.
हाँ, हर दिन.
हर दिन अपने यहाँ पे दावन होती है. आपने कौन सी कौन सी नस्ल की भैंस होती है अपने पास?
गिर नस्ल की मिलती, जाफराबादी.
गिर, जाफराबादी और मुर्रा?
हाँ, मुर्रा नहीं बेचते अपन.
मुर्रा नहीं, खाली जाफराबादी और गिर मिल जाएंगे यहाँ पे.
हाँ हाँ,
बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशा म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपण नंबर घेतलेला आहे. क्वालिटीच्या म्हशी असतात मित्रांनो.
एक नंबर माल है तो अपना एक नंबर.
एक नंबर माल होता.
अपनी पहले भी
छोटी भैंस का काम ही नहीं अपना.
पहिले भी आपने व्हिडिओ पडी आहे.
वीडियो पड़ी ना अभी,
बरोबर. क्वालिटी का?
छोटी भैंस का काम नहीं अपने पास, सब बड़ी बड़ी भैंसा आती.
वाला नंबर भी मेरा डाल देना.
बरोबर. तर मित्रांनो, जर तुम्हाला अशा म्हशी जर खरेदी करायची असेल तर यांच्याकडे आपण अ, येणार आहेत नक्की पुढच्या हप्त्याला आपण व्हिडिओ बनवण्यासाठी. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबरही टाकलेला आहे त्यांचा आला, तर या खरेदी करा, कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी.
ये क्या अच्छी कैसे?
क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. दुधाला पण एक नंबर मित्रांनो, सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध देणार आहेत. कितने कितने जापे में सेठ अभी?
ये दूसरे बेटे हैं.
दुसरे पेट में अभी जवान है भी.
हाँ,
बरोबर. तर मित्रांनो, दुसरे जापेला आहेत.
तीनों दूसरे में, तीनों तीनों दूसरे.
तीन दुसरे में दो लाख एकावन्न, दो लाख एकावन्न में तीनों सेल हो गए.
दो लाख इक्यावन, दो लाख इक्यावन.
बरोबर.
ये अकेली लोगे तो तीन ग्यारह की है, वो दो छोटे के साथ में गई है, इसके वास्ते दो इक्यावन का भाव दिया.
तीन ग्यारह की. बरोबर बरोबर. तर मित्रांनो, तुम्हाला जर घ्यायचं असेल अशा म्हशी तर दोन लाख एकावन्न हजारच्या भावाने दिल्या गेल्या आहेत. प्रॉपर यांची या ठिकाणी गाडा असतो, त्यासमोर गाडा आहे, एकोणचाळीस नंबर गाडा आहे मित्रांनो. आपण व्हिडिओच्या माध्यमातून यांचा नंबर टाकलेला आहे. जर कोणाला यायचं असेल तर या खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे पहा, इथं गाडा नंबर पाहू शकता तुम्ही, एकोणचाळीस नंबर गाडा आहे मित्रांनो. आणि तुम्हाला मी म्हशींच्या किमती पण सांगितलं या ठिकाणी. या संपूर्ण सेल झालेल्या आहेत. क्वालिटी पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त आहे. दोन हजार पंचवीसचा मॉडेल आहे मित्रांनो. हे पहा या ठिकाणी क्वालिटी पहा मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी, टॉप मॉडेल एकदम. तिकडे हा एकावन्न हजाराला द्यायचा आपल्याला. हा पण गिरमध्ये, हे गिरवाला गिर हा सेट, हे गिर में नाही बी.
ये गिर है, गिर.
बरोबर. हे बी बेचने का ना?
ये बेचा गया तीनों, इनके साथ में गया इक्यावन हजार का अलग से.
एकावन्न हजारचा आलंच आहे काय? बरोबर.
हाँ, प्योर नस्ल गिर, एकदम नस्ल ओरिजिनल गिर है.
मित्रांनो, आता प्युअर नसेल गिर एकदम. बरोबर. तर मित्रांनो, हा एकावन्न हजाराला सेल झालेला आहे. याच्यासोबत या मशीन सोबतच गेलेला आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, ओरिजिनल गिर एकदम. हे कान वगैरे पहा तुम्ही, माथा वगैरे पाहू शकता त्याला.
फिफ्टी ने जमती है गोली आओ मैं बता.
चार साफे थे बड़े बड़े तो काट दिए
क्वालिटी एक नंबर आहे.
लंड लाया तू चार तीन तो लाया तू.
भैंसों को. अबे ये चार काटे ही नहीं काटे.
अब दो तो गर्दन में डालूंगा.
हे पहा मित्रांनो, म्हशींची क्वालिटी पहा. व्यवहार झालेला आहे. जर कोणाला या ठिकाणी म्हशीसाठी यायचं असेल तर या तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, नवीन वर्षाची नवीन सुरुवात आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा तुम्हाला मी धुळे म्हैस बाजार दाखवतो मित्रांनो. बाजार कालचा होता, या ठिकाणी आज सेल झालेला म्हशी माल त्यांनी व्हिडिओ बनवण्यासाठी बोलवलं होतं मित्रांनो. तर तुम्हाला मी हा व्हिडिओ <clears throat> दाखवला आहे. नाशिक म्हशी जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर या कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान.